कुरणगाव म्हणजे माझं अतिशय देखणं गाव, प्रेमाचं गाव. मागच्या वेळा खरं तर सत्यशील दादा उभे राहिल्यामुळे माझी जरा थोडीशी अडचण झाली. शेवटी घरामध्ये उमेदवारी आली इथे, त्यामुळे तुमची काही चूक नाही. कारण शेवटी अवघड जागी असं झालं होतं तुम्हाला की इकडे बघावं तर आवडतं शरद दादा आणि दुसऱ्या बाजूला घरातला सत्यशील दादा. मग हे होतं ना गडबड शेवटी, पण काही हरकत नाही. परंतु कुरणची मी परिस्थिती पाहिली एक काळ, हा पहिल्यांदा रस्ता मी माझ्या काळात त्या काळात केला. त्यानंतर मग मात्र या रस्त्याच्या बाबतीमध्ये पुन्हा अडचण झाली. तो एक टपरा आहे मध्ये चढ, तो आपल्याला नेहमी अपघात घडवतो, तो त्रासदायक आहे. आपला खैरेमळ्याचा रस्ता आहे तो आपल्याला माहिती आहे. थोडा रस्ता आपण जर दिला तर बरं होईल, कुणी अडवू नका. मात्र मी पैसे टाकणार, मी आत्ताच या उन्हाळ्यात पैसे टाकणार. मेच्या आतमध्ये खैरेमळा आणि गणेश मळा हे दोन्ही रस्ते, आणि मला रस्ते रस्ते माहिती आहे, मी पायाखालून सगळे रस्ते काढलेले आहेत, मला माहिती आहे, मी फिरलेलो आहे, हे आमच्या सगळ्या मुलांना माहिती आहे.